जय शहाजीराजे, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मंडळी, बरेच दिवस झाले आजारी असल्या कारणामुळे छत्रपती संभाजी महाराजांच्या नित्यपूजेत खंड पडला होता, कारण की परिस्थिती तशी होती. आज बरं वाटत आहे, त्या कारणामुळे आज मी छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेची नित्यपूजा केली. मंडळी, छत्रपती संभाजी महाराज हा माझ्या जिव्हाळ्याचा विषय, कारण की मी माझ्या राजाला माझ्या प्राणाहून प्रिय मानतो. छत्रपती संभाजी महाराजांची प्रतिमेला मी रोज पाहत होतो देवघरात, ती अशीच होती. पण मंडळी, काय करणार, आजारीच होतो. आजारपणात मला काही करता येत नव्हतं, पण आज मला खूप बरं वाटत आहे. तर मी छत्रपती संभाजी महाराजांची प्रतिमा देवघरातून काढली व देव पण धुवून घेतले व महाराजांचा जलाभिषेक केला व ती विधिवत पूजा करून महाराजांच्या प्रतिमेला व नाथांच्या प्रतिमेला देखील पुष्पहार अर्पण करून दिवे लावून आजचा दिवस मी साजरा केला. मंडळी, बोलतात ना की प्रार्थनेमध्ये शक्ती असते, ते खरंच आहे, कारण की आपला भगवंत आपल्या नेहमी पाठीशी आहे.